नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज पाच फेब्रुवारी, आज आपण पुन्हा आले बाजारभावाची अपडेट घेणार आहे. मित्रांनो, दोन ते तीन दिवसापासून आपण बाहेरगावी असल्यामुळे आपण आज इथं आले बाजारभावाची अपडेट ही तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, <laughs> हे जाणारे लोक हसत होते माझ्याकडे पाहू, विषय संपला. मित्रांनो, आज पाच फेब्रुवारीची अपडेट अशी देणार आहे आपण. आज थोडं कुठंतरी आपल्याला मायनस बघायला भेटते इथं, जास्त नाही आहे, शंभर दीडशे दोनशेची मायनस आहे फक्त काही भागांमध्ये बरं का, लक्षात घ्या, काही भागांमध्ये. तुमच्याकडे काय आहे, काय मायनस म्हणताय का व्यापारी, ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. आज आपण सविस्तर इथं चर्चा करणार आहे, पुढील अंदाज पण इथं आपण देणार आहे. आपण जे आपल्याला अपडेट भेटेल असते भेटते त्याच्यावरच आपण चर्चा करत असतो. दोन तीन दिवसापासून काही जमलं नाही, बाहेरगावी असल्यामुळे आपलं माफी असावी, अपडेट देणं जमलं नाही आहे, भरपूर शेतकऱ्यांचे कॉल मेसेज आले. तर मित्रांनो, आज जर सौदे म्हणायचे गेले तर एक चौवेचाळीस रुपयापासून तर एक अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत ही खरेदी आजची झालेली आहे. याच्या पहिले एकोणपन्नास पन्नासचे पण सौदे झालेले आहे. थोडं इथं कुठंतरी मायनस इथं दिसती आहे. आणि जो डागी माल आहे, डागी मालामध्ये पंधरा ते वीस रुपयापर्यंत आजची खरेदी आहे. तुमच्याकडे काय सौदे चालू आहे, काय खरेदी झाली ते पण सांगा. एक सांगली साताऱ्याचं पण आपल्याला अपडेट आहे. एक बावीस हजार ते तेवीस हजार रुपयापर्यंत ते चोवीस हजार रुपयापर्यंत, चोवीस पंचवीस चांगला सुपर टॉपचा जर असला माल तर पंचवीस, चोवीस पंचवीस, आणि लो क्वालिटीचा जर असला तर थोडा हलका माल असला तर बावीस तेवीस रुपयाची खरेदी इथं सांगली साताऱ्यामध्ये सुद्धा ही चालू आहे. तर मित्रांनो, हे बाजार कमी जास्त दहा ते पंधरा दिवसापासून स्टेबल आहे, जागेवर आहे. ते कसे, समजा एक पंचेचाळीस रुपयापासून तर दोन दिवस पहिले पाचचे पण सौदे झाले, एकोणपन्नासचे, अठ्ठेचाळीसचे, सत्तेचाळीसचे पण झाले. जसं माल तशी क्वालिटी तुमची होणार आहे. हे सध्या दहा दिवसापासून हे बाजार स्टेबल आहे, थांबलेले. याच्या मागचं कारण सांगतो. आपल्याकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं सांगली, सातारा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जसं आल आले घेतल्या जातं, तसंच कर्नाटकमध्ये एक जिल्हा आहे हसन म्हणून, तुम्ही ऐकलं पण असेल नाव, हसन जिल्हा, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये काढणी चालू आहे. म्हणून हे जे बाजार आहे हे स्टेबल आहे, थांबलेले आहे, जागेवर आहे. म्हणजे मायनस पण आपल्याला म्हणासारखी इथं मायनस दिसत नाही आहे. एक तुम्हाला तर माहितीच आहे, आठ दहा दिवसापासून एक अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नासचे सौदे हे चालू आहे. तर याच्यामागचं कारण तेच मी म्हणू शकतो की तिथं मोठ्या प्रमाणामध्ये काढणी चालू आहे, बेण्याची पण काढणी चालू आहे, कारण तिकडे एप्रिल महिन्यामध्ये लावण लावणीला सुरुवात होते. तर तिथं आता बेण्याची पण काढणी चालू आहे आणि मार्केटिंगचा मार्केटिंगलासुद्धा माल तिथं मोठ्या प्रमाणामध्ये निघतो आहे. म्हणून कुठंतरी हे बाजार आता आपल्याला जागेवर थांबलेले दिसत आहे. जसं की समजा जर तिकडचा माल एक पंधरा दिवसात जरी सरला तरीसुद्धा मोठा चान्स आपल्याकडे येणार आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. माझ्यापाशी बी भरपूर लोक तज्ज्ञ आहे, पण अपडेट देत नाही. तज्ज्ञ लोक तुम्हाला लयच काळजी आहे म्हणे शेतकऱ्यांची असं म्हणतात काही काही. तर मग तुम्ही द्या भाऊ अपडेट, शेतकऱ्यांना जागरूक करा रोजच्या रोज, असं माझं म्हणणं आहे. तर एक असं मला अंदाज वाटतो की या फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत हे जे बाजार आहे हे असेच टिकून राहतील, समजा स्टेबल राहतील. एक पाच हजारपर्यंत एकावन्न बावन्न ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत साडेपाच पण होऊ शकतो असं मला अंदाज वाटतो. तुम्हाला काय अंदाज वाटतो ते पण सांगा. आणि भरपूर शेतकऱ्यांचे कॉल, मॅसेज, फोन, बेनं काय भाव आहे, बेनं काय भाव आहे, बेनं भाव काय जाईल. तर मित्रांनो आपण बेनं चालू भावामध्ये दिलेलं आहे. चालू भावामध्ये म्हणजे पंधरा मार्च ते मार्च एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आपण बेणं काढणार आहे. एक पंधरा मार्च ते एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपण बेणं काढणार आहे. त्याच्यामध्ये जो मार्केटिंगचा आता सज जसं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचा भाव चालू आहे तसं जर म्हणायला गेलं तर त्याच्यामध्ये हजार पंधराशे रुपये पंधराशे रुपये आपले एक्स्ट्रा राहतील असे आपण बेण्याची बुकिंग केलेली आहे मित्रांनो. पंधराशे रुपयेमध्ये आपण काढून द्यायचं आहे, आपल्याला काढून द्यायचं आहे, शेतकऱ्याच्या गाडीत पण लावडिंग करून द्यायचं आहे. बेण्याच्या मागचे भरपूर शेतकरी मला विचारतात तुम्ही पंधराशे रुपये शिल्लक कशाचे घेतात. तर आता जर माल काढला आता तर वजन फुल भेटणार आहे. त्याच्यामध्ये खर्च भरपूर आहे, शेतकऱ्याला काढून पण द्यायचं आहे, मजुराचे भाडं तोडं भरपूर लागतं. आणि पंधरा मार्चनंतर जेव्हा काढणार आहे आपण, पंधरा एप्रिलनंतर पंधरा हां पंधरा मार्चनंतर जेव्हा काढणार आहे त्याच्यामध्ये कुठंतरी क्विंटल मागे आपल्याला घट लागणार आहे, वजन कमी येणार आहे, म्हणून ते हजार पंधराशे रुपये शिल्लक असतात. हे सर भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते असे, हे पण आपण इथं क्लिअर केलेलं आहे. पण एप्रिल आपलं मार्चच्या पंधरा तारखेपर्यंत थोडा मोठा चान्स इथं दिसतोय. तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. नक्कीच येणारा काळ आपला आहे, पण भरपूर शेतकऱ्यांचे आता कॉल येत आहे की काय करावं, तर त्यांना सांगतो सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस बी भाव काही कमी नाही आहे. जर आर्थिक अडचण असेल तर शंभर टक्के माल द्या. आता दोन दिवसापासून मी बाहेर असताना मी पाहिलं मित्रांनो की माल एकदम कमी आहे आणि काढणी आता सध्या जोरात चालू आहे.
त्याच्यामुळे हे जे बाजार थोडे शंभर दोनशे मायनस प्लस चालूच राहतील या पंधरा वीस पंचवीस तारखेपर्यंत. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजचा भाव पुन्हा एकदा सांगतो की चौवेचाळीसपासून तर एक अठ्ठेचाळीसचा व्ही आय पी सुपर जर असला माल तर अठ्ठेचाळीस, नाहीतर मग चौवेचाळीसपासून व्यापारी जसा माल राहिला तसं सुरुवात करतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.